आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. श्री साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत दररोज देशविदेशातून लाखो भाविक येत असतात. आपल्या बाबांवरील अपार श्रद्धा व्यक्त करण्यासाठी अनेक साईभक्त विविध प्रकारचे दान अर्पण करतात. अशाच एका श्रद्धावान साईभक्तानं बाबांच्या चरणी सुवर्ण अक्षरात ओम साईराम अशी दोन नावं अर्पण करण्याची मनोमन इच्छा अखेर पूर्ण केली आहे. आज या भक्तानं तब्बल सोळाशे ग्रॅमपेक्षा अधिक वजनाची व किंमत रुपये एक कोटी अठ्ठावन्न लाख पन्नास हजार नऊशे एकोणनव्वद इतकी मौल्यवान असलेली दोन सुवर्ण ओम साईराम अक्षर श्री साईबाबांच्या चरणी अर्पण केली आहेत. भक्ताच्या इच्छेनुसार त्यांचं नाव गुप्त ठेवण्यात आलंय. हे सुवर्ण अक्षर संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे भावपूर्वक सुपूर्द करण्यात आली आहेत. त्यानंतर ही अक्षरे श्री साई समाधी मंदिरात प्रतिष्ठित करण्यात आली आहेत. ती सर्व भाविकांचं लक्ष वेधून घेत आहेत. या अनमोल दानाबद्दल संस्थांच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर यांनी संबंधित साई भक्तांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली आहे. सुवर्ण अक्षरातील ओम साईराम हे नक्षीकामानं अलंकृत झालेलं असून श्रद्धा, भक्ती आणि दानशीलतेचा संगम असलेलं हे अक्षर भक्तांच्या हृदयाला भावणारं ठरत आहे.
देश विदेश से लाखों साई भक्त श्री साई बाबा के दर्शन के लिए आते हैं. दर्शन के बाद बाबा के झोले में भरा भर भर के दान देते हैं. आज एक दुबई के साई भक्त ने जो है सोलह सौ तेईस ग्राम का सोने का ओम साई राम अक्षर जो है वो दो अक्षर जो है वो भेंट किए हैं. उसकी कीमत जो है वो लगभग one crore fifty eight lakhs है. ये बाबा का बहुत समर्पित भक्त है. हर महीने बाबा के दर्शन के लिए आते हैं और उनकी बहुत दिन की इच्छा थी कि मैं बाबा को जो है वो कोई भेंट दूँ, तो उन्होंने ये भेंट दी है. उसका विधिवत पूजा करने के बाद ये दान जो ये ओम साईराम अक्षर जो है वो दोनों गेट पे लगाया है. बाबा के दर्शन के बाद जब भक्त बाहर जाते हैं उसी दरवाजे पे भी जो है ओम साईराम अक्षर जो है लगा है. दान जो है वो गुपित रहना चाहिए, ऐसी भक्त की इच्छा थी, इसलिए उन्होंने आपका नाम जो है वो गुपित रखने के लिए बोला है.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण.
M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.